अशा छान रेसिपी बघण्यासाठी Sarojsfeast या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग एक नवीन रेसिपीला सुरुवात करूया. गॅस चालू करून इथं मी कढई ठेवून घेतलेली आहे. आता आपल्याला इथं शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. जवळपास हे शेंगदाणे इथं भाजून झालेले आहेत. आता ह्या कढईला आपल्याला बाजूला ठेवून घ्यायची. आता आपल्याला भगर बनवून घ्यायची. त्यासाठी मी गॅस चालू करून घेतलेला आहे, पातेले ठेवून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये अंदाजे मी दोन पळ्या तेल टाकून घेतलेलं आहे. अर्धा स्पून जिरं टाकून घेतलेलं आहे. तडकू द्यायचं आहे. तडकल्यानंतर याच्यामध्ये हिरवी मिरची बारीक केलेली टाकून घ्यायची. टाकून घेतलेलं आहे. व्यवस्थित भाजू द्यायचं आहे आणि याच्यामध्ये आता आपल्याला पाणी सोडून द्यायचं आहे गरजेनुसार. इथे मी दोन ग्लास पाणी टाकून घेतलेलं आहे. मीठ टाकलेलं आहे एक स्पून. पाणी उकळू द्यायचं आहे आणि ही भगर मी स्वच्छ धुवून घेतलेली चार ते पाच पाण्यांनी आणि टाकून द्यायची पातेल्यामध्ये. आता या भगरला शिजू द्यायचं आहे. तोपर्यंत आपल्याला शेंगदाणे जे भाजलेले आहेत त्याची वरची साल काढून घ्यायची आहे आणि मिक्सरमध्ये याचं बारीक कूट करून घ्यायचं आहे आपल्याला. अशा पद्धतीने इथे मी साल काढून घेतलेली आहे आणि मिक्सरच्या जारमध्ये टाकून याचं कूट मी बनवून घेतलेलं आहे. आता आपल्याला भगर बघा शिज शिजून झालेली इथं भगर जवळपास कूट पण करून झालेलं आहे. अशा पद्धतीने इथं शेंगदाण्याचं कूट करून घेतलेलं आहे. आता आपल्याला आमटी बनवून घ्यायची आहे. इथं आता ही भगर शिजून झालेली आहे. साबुदाण्यासाठी इथं मी जारमध्ये चार ते पाच मिरच्या घेतलेल्या आहे. ह्या आपल्याला मिक्सरमधनं क्रश करून घ्यायचं आहे. असं बारीक करून घेतलेल्या आहे मिरच्या. इथं आता भगर शिजून झालेली आहे. याच्यावरती आता आपल्याला झाकण ठेवून घ्यायचं आहे आणि वाफू द्यायचं आहे भगरला. ही कंप्लीट झालेली आहे भगर शिजून. इथं झाकण ठेवून घेतलेलं आहे. आता आपल्याला इथं आमटी बनवून घ्यायची आहे. इथं आमसूलची आमटी बनवायची आहे आपल्याला. इथं मी अंदाजे तीन स्पून पळ्या तेल टाकून घेतलेले आहे.
जिरं टाकून घेतलेले अर्धा स्पून, तडकू द्यायचं आहे. तडकल्यानंतर याच्यामध्ये हिरवी मिरची टाकून घ्यायची बारीक केलेली. एक लाल मिरची घेतलेली आहे, अशी तोडून टाकून घेतलेली आहे. इथं आता आपल्याला जो आपण शेंगदाण्याचा कूट केलेला आहे तो टाकून द्यायचा आहे. इथं मी पाच सहा स्पून शेंगदाण्याचं कूट टाकून घेतलेलं आहे कढाईमध्ये. आता याला आपल्याला भाजून घ्यायचं आहे शेंगदाण्याच्या कूटला तेलामध्ये व्यवस्थित. भाजल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला जे मी आमसूल भिजत घातलेले आहेत वाटीमध्ये त्याचं हे पाणी आपल्याला टाकून घ्यायचं आहे. बघा, आमसूल असे भिजून गेलेले आहेत. आमसूल याच्यासाठी भिजवलेले आहेत कारण त्याच्यामध्ये काही रेती वगैरे राहू नये म्हणून अशा पद्धतीने भिजत टाकलेले होते आमसूल. आता हे पाणी आपण आमसूलचं टाकून घेतलेलं आहे. राहिलेले ते आमसूलही आपल्याला टाकून घ्यायचे आहेत. टाकून घेतलेले आहेत आमसूल पण. आता मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये आता आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. जेवढं आपल्याला आमटी बनवायची आहे तेवढं आपण पाणी टाकून घ्यायचं आहे. इथे मी दोन ग्लास पाणी टाकून घेतलेलं आहे आणि इथं मी दीड स्पून मीठ टाकून घेतलेलं आहे. गुळाचा खडा घेतलेला आहे, गरजेनुसार तोही टाकून घेतलेला आहे. चिंच टाकलेली आहे. आता उकळी फुटू द्यायची, शिजू द्यायचं आहे या आमटीला. इकडे आता मी गॅस चालू करून कढई ठेवून घेतलेली आहे आणि याच्यामध्ये आता आपल्याला साबुदाणे बनवून घ्यायचे. इथं मी गरजेनुसार तेल टाकून घेतलेले आहेत साबुदाणा बनवायला. याच्यामध्ये मी आता अर्धा स्पून जिरं टाकून घेणार आहे. टाकून घेतलेलं आहे जिरं, तडकू द्यायचं आहे. तडकल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला जे आपण हिरवी मिरची क्रश केलेली होती ती टाकून घ्यायची आहे. आणि आता जो साबुदाणा भिजत घातलेला होता तो टाकून घ्यायचा आहे कढईमध्ये. साबुदाणा टाकून घेतलेला आहे. आता आलटीपलटी करत राहायचं आहे साबुदाण्याला. अशा पद्धतीने आलटीपलटी करत राहायचं जेणेकरून साबुदाणा व्यवस्थित वाफून जाईल मस्तपैकी.
अशाच पद्धतीने साबुदाणा मी इथं बनवून घेतलेला आहे मस्तपैकी. जवळपास हा साबुदाणा आता तयार झालेला आहे. बघा, खूप छान मोकळा साबुदाणा आलेला आहे मस्तपैकी. अशाच पद्धतीने तुम्ही सुद्धा ही रेसिपी फॉलो करा, तुम्हाला नक्की जमेल मस्तपैकी. इथं मी मीठ टाकून घेतलेलं आहे गरजेनुसार, शेंगदाण्याचं कूट टाकून घेतलेलं आहे गरजेनुसार. आता परत मिक्स करून घ्यायचं आहे. जवळपास चार पाच मिनटं हे असंच शिजू द्यायचं आहे आपल्याला. बघा, खूप छानपैकी साबुदाणा इथं तयार झालेला आहे मस्तपैकी. आता याला आपण बाजूला ठेवून घ्यायचं आहे. इथं आता आपल्याला जी भगर शिजवलेली होती ती आता मी एका डिशमध्ये काढून घेणार आहे. बघा, तिघं वस्तू व्यवस्थित बनवून घेतलेल्या आहेत मी मस्तपैकी. खूप छान आमसूलची आमटी तर खूप भारी आलेली आहे मस्तपैकी. अशा छानपैकी रेसिपी बघण्यासाठी Sarojsfeast या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका आणि व्हिडिओ पूर्ण बघा तरच तुम्हाला रेसिपी समजणार आहे मस्तपैकी. खूप छान. आता आपल्याला ताटामध्ये ह्या तिन्ही वस्तू काढून घ्यायच्या आहेत. इथे मी एक डिश घेतलेली आहे. डिशमध्ये मी भगर काढून घेते. अशा पद्धतीने डिशमध्ये भगर काढून घेतलेली आहे मी. आणि आता आपल्याला एका डिशमध्ये ही भगर काढून घ्यायची. बघा, अशा पद्धतीने इथं मी साबुदाणा टाकून घेतलेला आहे डिशमध्ये मस्त, आणि आमटी काढून घेतलेली एका वाटीमध्ये खूप छान मस्तपैकी. भेटूया अशा छानपैकी पुढच्या रेसिपीमध्ये. खूप छान.